Praise the Lord. प्रभूची स्तुती असो. आज पुन्हा एकदा छोटंसं वचन मी तुमच्यामध्ये घेऊन आलेलो आहे. माझ्या प्रियांनो, आज मला तुम्हाला सांगायचं आहे की शैतान या दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेवकांना टार्गेट करत आहे. हालेलुया. शैतान सेवकांना पापामध्ये पाडण्याचं काम करत आहे आणि सहजरित्या सेवक देखील शैतानाच्या जाळ्यामध्ये अलगद प्रमाणे अडकत चाललेले आहेत. मला तुम्हाला सांगायचं आहे की अनेक सेवक इतर सेवकांना कमी लेखण्याचा, हरवण्याचा, त्यांना खाली पाडण्याचा, त्यांना लोकांसमोर अज्ञानी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे सर्व शैतानाचं काम आहे. आपण जर सोशल मीडियावर गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, एखादा सेवक दुसऱ्या सेवकाला काय करत आहे, चॅलेंज देत आहे, DEBATE करायला या, माझ्याशी वचनाची तुम्ही वादविवाद करा, विविध विषयावर त्यांना चर्चा करायला मजबूर केलं जात आहे. प्रियानो, ही सेवा परमेश्वराची सेवा नाहीये, ही शैतानाचं काम आहे. मला सांगायचं आहे अशा प्रत्येक सेवकांना रोमकरास पत्र 1 अध्याय आणि 22 वचनातून त्यात असं लिहिलंय, स्वतःला शहाणे म्हणता म्हणता ते मूर्ख बनले आहेत. आज जे DEBATE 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 म्हणतात, अनेक जणांना DEBATE करायला आवडतं, अनेक जणांना DEBATE ऐकायला आवडतं. मला प्रत्येकाला सांगायचं आहे, हे DEBATE बघणं किंवा DEBATE करणं हे देवाकडून नाहीये, हे शैतानाकडून आहे. आणि त्याच्यामध्ये आपण स्वतःला शहाणे समजत नाहीये, आपण मूर्ख बनत आहोत. होय, मला माहिती काही सेवक या व्हिडिओला पाहून त्यांच्या प्रतिक्रिया देतील आणि ते पौलाचं उदाहरण देतील की पौलाने सुद्धा वादविवाद केला. पौल प्रेषित 19 अध्यायामध्ये वाद विवाद करताना आपल्याला पाहायला मिळतो. यहुद्यांबरोबर तो वादविवाद करताना आपल्याला दिसतो. परंतु हे वादविवाद करत आहे हे कोण लिहितं? लूक लिहित आहे. आणि आपण जर त्याच पौलाला तीमथ्याच्या पत्रामध्ये पाहिलं, ते पत्र स्वतः पौलाने लिहिलंय आणि तो त्याच्या दासाला म्हणजे तीमथ्याला लिहित असताना दुसरे तीमथ्य 2 अध्याय आणि वचन 14 मध्ये असं लिहित आहे, तू ह्या गोष्टींची त्यांना आठवण दे, त्यांना प्रभू समोर निक्षून सांग की शब्द युद्ध करू नका, ते कशाच्याही उपयोगी न पडता ऐकणाऱ्यांच्या नाशास कारण होत आहे. हालेलुया. या ठिकाणी पौल पत्र लिहितोय तो त्याच्या मरायच्या अगोदर काही काळामध्ये तो लिहित आहे. आणि असं म्हटलं जातं, मरता मरता कोणी खोटं बोलत नाहीये. कदाचित त्याने त्याच्या तरुणपणामध्ये वादविवाद केला असेल, परंतु मरता वेळेस त्याच्या शिष्याने हे करू नये म्हणून तो शिष्यांना सांगत आहे की तुम्ही शब्दयुद्ध करू नका, कारण शब्दयुद्ध केल्याने फायदा होत नाही, शब्दयुद्ध केल्याने लाभ होत नाही, तर शब्दयुद्ध करण्याने ऐकणाऱ्यांचा काय होतो? नाश होतो. आज अनेक जण DEBATE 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 DEBATE, त्यांना DEBATE करायला खूप मजा येते. तुम्ही हे DEBATE करत आहात ना, हे तुम्ही लाभासाठी नाहीये, तुम्ही फायद्यासाठी नाहीये, तर तुम्ही देवाच्या लोकांचा नाश करण्यासाठी करत आहे. हालेलुया. वचन स्पष्टपणे लिहिलंय, ऐकणाऱ्यांचा नाश होतोय. लोकांना समजत नाही आम्ही काय केलं पाहिजे, लोकांना समजत नाही आम्ही कोणता मार्ग निवडला पाहिजे, लोकांना समजत नाही की आम्ही कोणत्या चर्चला गेलं पाहिजे. हे फक्त कारण झालंय DEBATE करणाऱ्या लोकांमुळे. प्रियांनो, वेळीच सुधारण्याचा प्रयत्न करा, नाहीतर प्रभूचं येणं फार जवळ आलेलं आहे आणि त्याचा क्रोध जर आपल्यावर भडकला तर तो फार भयंकर असेल. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपण सर्वजण देवाचे सेवक आहोत. देवाचं गौरव आपलं करणं हे काम आहे, सत्य सांगणं हे आपल्याला दिलेली जबाबदारी आहे, आपण केला पाहिजे. देवबाप तुम्हा सर्वांस आशीर्वादित करो. सर्वांना प्रेज the Lord.